एकोणीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते कुंभारी येथील रेनगरच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते पुन्हा येणार आहेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे सोलापूर दौऱ्यावर येत असून बुधवारी सेवा सदन प्रशाला येथील पोलीस कल्याण केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एकोणीस तारखेच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत अशी माहिती भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली उद्या अकरा वाजता माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभेच्या सर्व वॉरियर्सची बैठक होती येणाऱ्या एकोणीस तारखेला मान्य पंतप्रधानांचा जो दौरा आहे याच्या नियोजनाची बैठक आहे आणि वॉरियर्सला लोकसभा म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष येतात तर अकरा वाजता पोलीस कल्याण केंद्र रामलाल चौकाच्या पोलीस कल्याण केंद्राच्या ड्रीम पॅलेस जो हॉल आहे तिथं ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे त्याला सर्व लोकसभेतले सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार आणि खासदार सर्वजण उपस्थित राहणार